यावेळी एक महत्त्वाची बातमी बघतोय. अंतरवाली सराटीमधून जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होतं, ते उपोषण आता स्थगित करण्यात आलेलं आहे. यावेळेस मनोज जरांगेंनी आपलं उपोषण स्थगित करत असल्याचं सांगितलेलं आहे. यावेळेस एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मराठा आरक्षणासाठी गेल्या नऊ दिवसांपासून मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते, आमरण उपोषण करत होते. काल रात्री त्यांची प्रकृती बिघडल्यानंतर त्यांना सलाईन लावण्यात आलं होतं आणि आता मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित केलं आहे.
विकत गाड्या लावून हे प्रेम मिळू
यावेळेस जमलेल्या इथे सगळ्या मराठा आंदोलकांना मनोज जरांगे हे मार्गदर्शन करतायत. मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. यावेळेस एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, नवव्या दिवशी जरांगेंचं उपोषण स्थगित झालेलं आहे. काल रात्री त्यांची प्रकृती बिघडली होती, काल रात्री त्यांना सलाईन लावण्यात आलं होतं आणि आज आपण बघतोय मनोज जरांगेंनी उपोषण स्थगित केल्याची माहिती दिलेली आहे.
आपण एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. महाराष्ट्रातून मला आता असं मिळालं ऐकायला की खूप गाड्या निघाल्या, तर एक पाच वाजता सोडू आपण, कारण सगळ्याला भेटणं होईल, कारण त्यांचे लय हाल होते. आणि मग आपण वाटल्यास गॅलक्सीला जाऊ, पाच वाजता आपण हे आमरण उपोषण स्थगित करू. करायचं का? कारण कालपासून मराठा समाजाचा काल लय आग्रह होता की उपोषण करायचंच नाही. लय काल कोरडे पडले होते हो माय माय मावल्या, त्याची काळजीच नका करू तुम्ही, नीटच करतो. आणि ज्यांनी ज्यांनी मराठ्याला त्रास दिलाय ना त्यांनी सुरुवात केली, शेवट तर मराठेच करणार, त्याचा निटोबात करणार. आपण पाच वाजता चार पाच वाजता चार किंवा पाच वाजता सोडू. नाही मला दम नाही का? नाही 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 ते लोक आल्यावर सोडू मग. हा चार पाच वाजता का त्यांना यायला? ऐका ना, आता किती वाजले?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.